वडूज येथे भव्य रक्तदान शिबिर संपन्न. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी प्रतिष्ठान माधवनगरचा प्रेरणादायी उपक्रम. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. बातमी वडूजमधून आहे. वडूज येथील राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या 299व्या जयंतीनिमित्त औचित्य साधून भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन वडूज येथील राजमाता अहिल्यादेवी प्रतिष्ठान माधवनगर वडूज यांच्या वतीने करण्यात आले होते. रक्तदान हे श्रेष्ठ दान असून राज्यात व देशात रक्तदान करून घेण्यासाठी अनेक सामाजिक संस्था, संघटना, सरकारी ब्लड बँका, खाजगी ब्लड बँका, डोनेट करून घेणाऱ्या बँका विविध उपक्रम राबवताना दिसून येत असून अशा रक्तदान शिबिर घेणाऱ्या संस्थांना सहकार्य करणे काळाची गरज असून युवा पिढीने अशी रक्तदान शिबिरे भरवून सहकार्य केले पाहिजे, असे मत धनगर समाजाचे ज्येष्ठ नेते विश्वासराव काळे (भाऊ) यांनी रक्तदान शिबिराच्या ठिकाणी व्यक्त केले. यावेळी डॉ. महेश माने, डॉ. प्रियांका माने, कार्यकारी नगरसेवक श्रीकांत काळे, युवा उद्योजक रविराज काळे, विकास काळे, दिगंबर शिंगाडे, सुखदेव जानकर, राहुल सजगणे, प्रतीक काळे, प्रथमेश काळे, ऋषिकेश पडळकर, सागर काळे फौजी आदीसह युवा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या शिबिर प्रसंगी बोलताना डॉ. महेश माने म्हणाले की, आम्ही गेली अनेक वर्षे वैद्यकीय सेवेत काम करत आहोत. सध्याच्या काळात बरेच नवीन आजारांचा प्रादुर्भाव वाढत असून बऱ्याच रुग्णांना रक्ताची गरज भासते. सध्या रुग्णांची वाढती संख्या लक्षात घेता अनेक वेळा रक्तसाठा उपलब्ध होत नाही. अशावेळी रुग्णांच्या जीविताला धोका होण्याची शक्यता असते. म्हणून तरुणांनी वर्षातून कमीत कमी एकदा तरी रक्तदान करावे, असे डॉ. माने म्हणाले. रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे आणि ते फक्त युवकांनीच केले पाहिजे असे काही नसून या शिबिरात युवा रणरागिणींनी व युवतींनीही सहभाग दर्शवला पाहिजे, असे खटाव तालुका महिला आघाडीच्या तालुकाध्यक्ष डॉ. प्रियांका माने यावेळी म्हणाल्या. गेली अनेक वर्षे आम्ही आमच्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपयोगी कार्यक्रम करत असतो. रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे व हे दान युवा पिढीने निसंकोचपणे करणे काळाची गरज आहे, असे मत नगरसेवक श्रीकांत काळे यांनी यावेळी बोलताना व्यक्त केले. सदर रक्तदान शिबिर हे वडूज येथील डॉ. महेश माने यांच्या Aryan dental hospital, Kusum plaza, Dahiwadi road येथे आयोजित केले होते. सदर शिबिरासाठी IMR blood bank मायणीचे technician supervisor Sanjay Raybole यांची प्रमुख उपस्थिती होती. सदर शिबिरास वडूज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे, उपनिरीक्षक अमोल माने, कार्यकारी नगरसेवक तानाजी वायदंडे यांनी सदिच्छा भेट दिली. या शिबिरात वडूज, करोली, गणेशवाडी, नढवळ, काळेवाडी येथील जवळपास 80 ते 100 युवकांनी रक्तदान केले. हे शिबिर यशस्वीपणे पार पाडण्यासाठी टेक्निशियन शारदा रायबोळे, नर्स प्रज्ञा येवले, गौरी कांबळे यांचे विशेष सहकार्य लाभले. यावेळी मायणी ब्लड बँकेतर्फे चहा, नाश्ता, ज्यूस, नारळ पाणी, ताक, लस्सी, केळी वाटप करण्यात आले. या शिबिरासाठी युवा कार्यकर्ते गजानन काळे, अरविंद जानकर फौजी, पिंटू फौजी, विजय सजगणे, मंगेश मोठे, दादासो तोरणे आदीसह इतर तरुणांनी विशेष परिश्रम घेतले. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. माणदेश न्यूजसाठी खटाव तालुका प्रतिनिधी विक्रमसिंह काळे, माणदेश न्यूज, वडूज. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.